नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मार्केटला गेलो होतो. आपण घरपोच शेतकऱ्याचा माल खरेदी केला होता. काकड्या तुम्ही बघू शकता, घरपोच आपल्या शेतकऱ्यांना घरी काकड्या आणून दिल्या व आपण कॅरी घेऊन आज चालवलो बाजारामध्ये. एका छोट्याशा गावामध्ये आपण भाजीपाल्याचे दुकान लावले व आज भाजीपाला विकून आपण एका दिवसात किती प्रॉफिट कमवतो त्याच्यावरती असणार आहे. मग रस्त्याने जाताना एका जणांच्या परत गोबी व पत्तागोबी घ्यायची. तुम्ही थोडा वेट केला त्याच्या येईपर्यंत, तोपर्यंत साईडला गाडी उभी केली व तो थोड्या वेळात आला गाडी घेऊन. तुम्ही बघू शकता त्याच्या भेंड्या होत्या व पत्तागोबी आणि फुलगोबी करताना आपण आणला मस्त सकाळी सकाळी माल वगैरे फ्रेश तोडून पत्तागोबी व फुलगोबी भेंड्या सकाळी सकाळी तोडल्यामुळे माल कसा फ्रेश असतो व गिऱ्हाईक पण फ्रेश माल असल्यामुळे त्यामुळे मस्त विकतो माल.
मग
मग त्यामुळे मी व्यवस्थित उतरून घेतला व गाडीवरती आता खूप दिवसानंतर मी गाडीवरती माल नेत होतो, त्यामुळे व्यवस्थित बांधून वगैरे घेऊ, कारण की रस्त्यावरती परेशान नाही झाली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण बांधून वगैरे घेतलं व भैयाचे जे टोटल अमाऊंट झाली होती ते हजार रुपये झाले होते. मग म्हटलं चला भैयाला पैसे देऊन टाकू त्याच्या जागेवरती. मग त्याला पैसे वगैरे मोजून आपण देऊन टाकले. पण भैया परत शंभर मागत होता, पण हजार रुपये आपण त्याला देऊन टाकले. मग रस्त्याने निघलो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. मग काय आयफोननं आपला एकदम व्हिडिओ वगैरे घेतला, तुम्ही बघू शकता खतरनाक आपला आयफोन आहे. मग व्हिडिओ वगैरे घेतला, म्हटलं चला आपण पोहोचलो आता चिखलीमध्ये. चिखलीमध्ये आलो होतो आपण, थोडं लेट झालो होतो. बाकीच्या दुकानां बाकीच्या दुकानं लागलेल्या होत्या, काही गिऱ्हाईक येत होते. म्हटलं चला आपल्याला पण दुकान लावायची भाजीपाल्याची. मग आपण माल वगैरे उतरून घेतला, बाकीचा माल आपला पण येणार होता. मग तोपर्यंत आपण पाल वगैरे इस्पेटनं बांधून घेतलं, फोरजी इस्पेटनं तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बाजारामध्ये पाल बांधावं लागतं. पाल बांधायची खूप मेहनत असते, कारण की सावली असल्यामुळे माल वगैरे उन्हात खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपण पालाला बांधायला सुरुवात. तोपर्यंत मी पाल बांधून घेतो तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन मी व्हिडिओ घेऊन येत असतो. भाजीपाला व्यवसाय कसा करावा, भाजीपाला विकून आपण एका दिवसात की किती प्रॉफिट कमवतो, मी भाजीपाल्याचे भाव सांगत असतो. आपल्या आय डीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खूप सारे भाजीपाला विषयी माहिती भेटतील. तर आपलं तुम्ही बघू शकता पाल वगैरे व्यवस्थित बांधणं झालं, खालचं पाल जे असतं का ते व्यवस्थित टाकून घेतलं आपण तत्पर व त्याच्यावरती व्यवस्थित मस्त गार असे पोते टाकून देऊ, कारण की पोते टाकल्यानंतर माल खराब होत नाही व दिसायला ॲक्टिव्ह दिसतं. खूप जण काय करतात, कसं पण माल टाकतात व त्याच्यावरती पाणी मारत नाही. व्यवस्थित जर टाकलं तर गिऱ्हाईक पण चांगलं माल खराब होत नाही व गिऱ्हाईकाला चांगलं दिसतं. मग तेव्हा आपण पाणी वगैरे व्यवस्थित मारून घेतलं. थोडा माल होता आपला, भैयानं माल माल आपल्याला आणून दिला, शेवगा, वांगे, त्यानंतर कारले ऑर्डरवरची. त्यानंतर आपण दुकान लावायला सुरुवात केली. बघू शकता तुम्ही कारले व्यवस्थित लावून घेतले, भेंड्या साईडला लावून घेतलेल्या. दुकान लावायची पण टेक्निक खूप महत्त्वाची असते, कारण की दुकान जर माल व्यवस्थित आपण लावला गिऱ्हाईक दिसायला ॲक्टिव्ह होतं व पाच माल जर खरेदी केली तर गिऱ्हाईक पण व्यवस्थितपणे घेतं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दुकान लावायला सुरुवात केलेली आहे. ते म्हणतात ना, कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त करण्यात जिद्द असायला हवी. आणि तुम्हाला धंद्याविषयी जर आवड निर्माण झाली ना, शंभर टक्के कोणत्या धंद्यामध्ये तुम्ही मागे येणार नाही. खूप जण असतात शेतामध्ये माल पिकवतात, खूप जणांना जर मी सांगितलं ते लाजतात. लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे, व्यवसाय करण्याची नाही. तर मित्रांनो व्यवसायामध्ये उतरा, असं नाही तुम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करा, खूप सारे व्यवसाय, पाणीपुरी टाका, रगडा टाका, कुठं अंगूर विका, इथून पुढं फ्रूट विका, रस्त्यावरती विका, पण व्यवसायामध्ये उत-, उतरा.
शेवण काकडी किलो चाळीस आणि गोज वीस.
चाळीस वीस साठ. हा गोबी माग ना अर्धा किलो. हा चाळीस वीस साठ. वांगे वीसचे अर्धा किलो, पंधरा पाव वीसचे दोन साडे ऐंशी ऐंशी. पत्ताकोबी एक दहाचे ऐंशी नव्वद.
बरं ठीक, नव्वद आणि तीस तीस. एकशे वीस रुपये.
हा ठीक या या. तुम्ही बघू शकता एकशे वीस रुपयाची बोवणी झालेली भाऊची आजची पहिलीच बोवणी यांची.
छानची अजून आपले माल यायचा बाकीच इकडं.
एक किलो वाटाणा टाका, अर्धा किलो भेंड्या वीसला पाव, तीसच्या अर्धा भेंड्या. हं, हे अर्धा किलो. ककडी देऊ शेट? ककड्याची बीस क्या था किलो भरले का तुम्ही हिसाब लगा. बीस क्या था ककडी? हं, हे पावशे बाबा वीस रुपये भेंड्या. दोन हजार तुम्ही बस. किलोवाला तीस रुपये काकडी. हं, भेंड्या अर्धा किलो तीस रुपयाचा, काकडी एक किलो साठ. मिरची देऊ का सेट? मिरची वाटाणा भरली, वाटाणा नको.
वीस की बघ आधा किलो मिरची तीस नाही शाखा तीस रुपये पावशेर येते आता मला.
कसं सांगितलं शेगाच मागे नाही.
सगळंच माळ घेऊ आले म्हणती. हा सगळा बाजारात इथे घेतला आता.
ककडी नको नहीं लगाओ हिसाब साहब. ये देखो गाजर एक किलो आपने तीस के, मिर्चा टमाटर बीस के, तीस बीस पचास, आधा किलो मिर्ची तीस की अस्सी अस्सी, गोभी बीस की सौ, शेव का पावशर एक सौ बीस, बैंगन दस के एक सौ तीस, करेले तीस के एक सौ साठ, भिंडी तीस की एक सौ नव्वद.
एक सौ नव्वद ना हे सत्तर साठीच लागा बस का. एक सौ नव्वद और ढाई सौ ढाई सौ रुपये बस. सा साठीच लागा ढाई सौ रुपये, अडीचशे रुपये तुमचे.
ठीक आहे.
शेवगा वीसला पाव.
अडीचशे रुपयाचं गिऱ्हाईक झालं आपलं एक. मिरच्या वीसला पावशेर. किती आहे?
लहान लहान काय पोरं घेते आणि फेकून देतील टप्पा.
वीस रुपये किलो आहे, वीसला किलो आहे, वीसला किलो आहे. टमाटे किलो आहे दहा रुपयाला टोपलं, तुम्ही बघू शकता. थोडाच मारायला आपला सेल व्हायचा, बाकीचा माल वगैरे चेक झालेला आहे. तर कारले वाचलेले आपले, कारले वीस रुपये पाव चालली आहे. तर अशा प्रकारे आपला चिखलीचा बाजार भरतो, तुम्ही बघू शकता, छोटासा बाजार असतो. तर शेवट शेवट तुम्ही बघू शकता असे टोपल्यावर माल बाजारामध्ये विकायला लागतं, कम भाव माल विकावं लागतं. टमाटे वांगे दहाला टोपलं, त्यानंतर पत्ताकोबी दहाला तीन फुलं व गाजरं पण आपण कम भाव विकले तर मागून दहाला अर्धा. तर अशा प्रकारे दुकान लावली ती माल वगैरे चक्क करून टाकला आपण, तुम्ही बघू शकता. तर बघू तर मित्रांनो, आपण बाजारामध्ये हिसाब नाही लावू शकलो, कारण की आपला माल वगैरे चक्क झाला, तुम्ही बघितला असेल. त्यानंतर घरी आल्यानंतर आपण हिसाब वगैरे करणार आहे. तर आपली तुम्ही बघू शकता टोटल दुकान झाले चार हजार सातशे रुपयाची टोटल भाड्यासकट, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण माल आज खरेदी केला होता. तर त्यानंतर आपल्याकडला टोटल आलेला आहे, बघूया टोटल आपला किती जायचं. पाचशेच नोट आहे, एक चार शेहेचाळीस
सत्तेचाळीस हे सत्तेचाळीस.
चार हजार सातशे रुपये आपण साईटला काढले व आपलं आजचं जे प्रॉफिट आहे ते इथलं आहे. तर बघूया टोटल किती आहे. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहा, सात, हे सातशे रुपये पन्नास पन्नासच्या नोटा हे सातशे रुपये झालेले आहे. त्यानंतर वीसच्या नोटा त्याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, पाच वीसच्या नोटा आहे. म्हणजे आजचं आजचं जे प्रॉफिट आहे का ते पूर्ण टोटल आपल्याला आठशे रुपये झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्यवसाय भाजीपाल्याचा कसा वाटला तुम्हाला व्यवसाय कमेंटमध्ये नक्की सांगा. मला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर मला नक्की खाली एक कमेंट करा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओमध्ये.